बर बर बर. आकाश.
अण्णा भया म्हणले अण्णाच बोलले फक्त.
मग बोला ना. आणि कोण यायचं आहे का?
इथलं गावात एक जण बोलू दे.
कोण बोलणार?
गावात एक जण कोणतरी बोला की आधी प्रस्ताव मांडा की. हा.
आज जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात देशमुखवाडीपुरतंच मी बोलतोय, मला काही जादा बोलता येत नाही.
सांगितलं.
अं, तात्या, तुम्ही, अण्णा आणि अनिल शेठ हे अध्यक्षाबरोबर आल्याबरोबर आमची भरपूर काय क- अं, जी कमी होती ती पूर्ण ज- झाली. फक्त एकच थोडं बाजूला राहिलेलं आहे, ते तुम्ही सगळ्यांनी एका याच्यावर बॉक्साला घेऊन देशमुखवाडीचं राजकारण आम्ही एकतर्फी करून टाकू. हां,
गवत गवत ही झाले.
काय नाही पेटले, बोला.
देशमुखवाडीत आम्ही एकतर्फी सर्व अ, एक जण होऊन मतदान करू. आणि पृथ्वीराजलाच का मतदान करायचं, तर मी दोनच उदाहरणं देतो. पृथ्वीराज हा हा असा अ, युवा आहे की माझ्या मुलाच्या आणि त्याची ओळखसुद्धा नव्हती गोडावतला, पण त्यानं सांगितलं की हे माझा भाव आहे, आज तू एम बी बी एस झाला. तिथं त्रास थोडा व्हायला लागला होता, तर आज तो एम बी बी एस झाला त्याच्या एका शब्दावरनं. आणि दुसरी गोष्ट, पृथ्वीराजलाच का मतदान करायचं, तर अध्यक्ष अध्यक्ष तात्या, तू, अ, अनिल शेठ ही आम आमच्यासारख्या गरिबाला, पाहुण्या माणसाला तुम्ही श पाठीव थाप टाकली, तसा पृथ्वीराज ही आमच्या मुलासनी फा फात थाप टाकून पुढं नेईल ही आम्ही अपेक्षा बाळगतो तुमच्याकडं आणि थांबतो.
या की इकडे या. बोला.
पिंटूराजी.
मी बोलून जाऊ का? नाही, मी बोलून जातो. मी काय मला पुढे सभेला जायचं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे. कार्यक्रमासाठी आपणा सर्वांचे नेते आदरणीय अण्णा, आदरणीय भारत तात्या, आदरणीय अध्यक्ष अनिल शेठ, विनायकजी मासाळ, दत्तापंत सगळेच या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहे. निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला विनंती एवढीच करणार, आमच्या भावकीने सांगितलं तुम्हाला काय सांगायचं आहे का, अल्पसंख्याक आमची भावकी जरा समजून घ्यायची. तर का पृथ्वीराजला मतदान करायचं आणि पंचायत समितीच्या आपल्या हेगडेंना का मतदान करायचं हे त्यांनी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि आम्ही सर्वांनी एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जात असताना इथून पुढच्या काळामध्ये बाबा एकत्र राहून ह्या गावांच्या, ह्या तालुक्याच्या विकासासाठी आपली भूमिका ठाम असली पाहिजे, भूमिका ठोस असली पाहिजे. आणि राजकीय वळण जे वेगळ्या पद्धतीचं चाललंय आज आपल्या तालुक्याला, ते वळण कुठेतरी चांगल्या पद्धतीवरती आणून ठेवण्यासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्रपणे आलोय. तुम्हाला विनंती एवढीच आहे की सगळे चांगले उमेदवार आपण या निमित्तानं देण्याचा प्रयत्न केला आहे. आज अण्णा आपल्या बरोबर आहेत, तात्या आपल्या बरोबर आहेत. तुम्ही जर सगळे एकत्रित राहिला तर निश्चितपणे आपलं गाव खूप चांगल्या पद्धतीने या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं उभं राहील. ते गाव ह्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं उभा करावं अशी विनंती करायला आम्ही सगळे या निमित्तानं तुम्हाला आलोय. आता दोनच दिवस राहिले, उद्याचा आणि परवाचा, तर जास्तीत जास्त मतदान ह्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं, धनुष्यबाणाच्या पाठीमागं उभा करावा अशी विनंती करतो. तर मी पुढे जातो, मला सभेला जायचं आहे आठ गोट्याला. अण्णा आणि अध्यक्ष आणि तात्या बोलतील. ताकद ताकद तुमची.